Mumbai आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 येथून जात असलेल्या शिरपूर तालुक्यातील सांगवी गावातील महामार्गालगत असलेली गटार अत्यंत अस्वच्छ असून त्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्याबाबत खासदार डॉक्टर हिना गावितांनाही सांगण्यात आले होते, मात्र त्यांनी आश्वासनांपलीकडे काहीही केले नाही. त्यामुळे दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी सांगवी ग्रामस्थ स्वच्छतेसाठी आक्रमक झाले होते. प्रशासनाने तात्काळ स्वच्छता करावी अशी मागणी त्यांनी सुरुवातीला ग्रामपंचायतीकडे केली होती. याबाबत वृत्त असे की मुंबई आग्रा महामार्ग तालुक्यातील सांगवी गावापासून जातो. महामार्गाला लागूनच गोरगरीब आणि आदिवासी बांधव वस्ती करून वास्तव्यास आहेत. महामार्गानजीक असलेली गटार तुडुंब पाण्याने भरून वाहत आहे. अक्षरशः गटारीचे पाणी रस्त्यावर आले असून आज रोजी उलगुलान टुडे न्यूज टीम गटार पाहणीकरिता पोहोचले. अनेक वर्षांपासून गटार स्वच्छ केली नसल्याचे त्यांना दिसून आले. त्यामुळे परिसरात रोगराई पसरून वस्तीवरील आदिवासी आणि गोरगरीब बांधवांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यू, मलेरियासारखे आजार उद्भवले तर उपचार घेण्यासाठी आर्थिक परिस्थिती देखील नाही. काही महिन्यांपूर्वी याच परिसरात डेंग्यूमुळे दोन बालकांचा मृत्यू झाला आहे. गटारीवरील असलेले चेंबर्सचे झाकण बाजूला पडलेले आहे. रात्री अपरात्री त्यात पडून दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून शासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करून पाठपुरावा करीत असल्याचे तेथील ग्रामस्थ बांधव यांनी सांगितले. अनेक पत्रव्यवहार करण्यात आले असून त्यानंतर खासदार डॉक्टर हिना गावित यांना थेट गटार व परिसरातील अस्वच्छता पाहण्यासाठी बोलवण्यात आले होते. त्यांनीही स्वच्छ करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, परंतु आजतागायत अस्वच्छतेचा प्रश्न कायम आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांच्याकडे देखील त्याबाबत तक्रार करण्यात आली. एकीकडे शासन स्वच्छ गाव सुंदर गाव अभियान राबवत असताना सार्वजनिक अस्वच्छता माजली आहे. शासनाच्या अभियानाला अधिकारी हरताळ फासत असून तात्काळ गटार स्वच्छ करावी अशी मागणी करण्यात येत आहे. मागील दिवसांपूर्वी खासदार डॉक्टर हिना गावित शिरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. त्यांनी तालुक्याचा दौरा करून गेल्या. तो दौराही वादाच्या भोवऱ्यात अडकला. त्यानंतरही त्यांनी विकास कामांचे उद्घाटन केले, तर दुसरीकडे जनतेच्या आरोग्याशी निगडीत स्वच्छतेच्या प्रश्नावर मात्र आश्वासनांशिवाय काहीही केलेले नाही. अत्यंत सामान्य समस्येबाबत अधिकारी खासदारांचे ऐकत नसतील आणि जनतेच्या आरोग्याचा प्रश्न सुटत नसेल तर करोडोंचा निधी आणून उपयोग काय, असा खोचक सवाल परिसरातून विचारला जात आहे. धुळे प्रतिनिधी विकास कोकणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.